नमस्कार, मुक्काम पोस्ट Denmark मध्ये परत एकदा स्वागत आहे. आणि हे पहा, हे तुम्हाला घर किंवा बंगला वाटत असेल ना, पण ही एक छोट्या मुलांची स्कूल आहे, शाळा आहे ही. नर्सरी, ज्युनियर, सिनियर असं म्हणू शकतो. पण इथं तसं काही नसतं. ह्याला बॉर्नहेव म्हणतात. बॉर्नहेव हा डॅनिश शब्द आहे, म्हणजे छोट्या मुलांसाठी, छोट्या मुलांसाठी एक हाऊस असं म्हण असं आपण त्याला इंग्लिशमध्ये म्हणू शकतो. इंग्लिश आणि मराठी त्याचं भाषांतर. तर हे अशा प्रकारे अशी छोटीशी शाळा असते इथं. आणि बघा, इथं कुठे नाव दिसतंय का शाळेचं की खूप मोठं नाव आहे किंवा असे काही बोर्ड आहेत आपल्यासारखे. आपल्याकडे कसे असतात ना भारतामध्ये की खूप मोठे मोठे बोर्ड्स असतात शाळांवर, ही शाळा ती शाळा असं. पण इथं काही असं नसतं. हे अगदी असं साधं सुटसुटीत हे असं. इकडे थोडे वर्ग, इकडे थोडे वर्ग आणि इथं प्रवेश एंट्रन्स आहे हा. आता आतून मला शूट नाही करता येणार, मी थोडंसं बाहेरून करते. आणि आतले फोटो आहेत तर ते मी व्हिडिओच्या शेवटी शेअर करते, ते तुम्ही पहा. आणि आता काल स्नो झाल्यामुळे हे सगळं असंच आहे सगळं. आणि ह्याच्यात मुलं खेळतात. ह्याच्यात बघा, तुम्हाला असे पावलांचे ठसे दिसत असतील मुलांच्या, तर ह्याच्यात मुलं भरपूर खेळतात. आणि हे अशा प्रकारे झोका आहे मुलांसाठी खेळायला. आणि असे हे बेंचेस असतात जिथं की मुलं बसून काही त्यांचं सुरू असतात खेळ बरेच. आणि असे छोटे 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 असे भाग केलेले असतात काहीतरी त्यांना, की त्यांचे छोटे छोटे ॲक्टिव्हिटी तिथं ते करतात. आणि हे जे ब्लॅक दिसतंय ना, तर ह्याच्यात मुलं बसतात आणि एकमेकांना ओढतात. त्याला अशी दोरी असते, मग ते ओढतात वगैरे. किंवा हे असं खुर्ची छोटीशी, तर मग त्यांचं काहीतरी ॲक्टिव्हिटी तर सुरू असतात. अशा प्रकारे हे ह्या शाळेचं असतं. आणि अजून एक तुम्हाला दाखवते इथं असे धाडसी खेळ, साहसी खेळ जे म्हणतो आपण, ॲडव्हेंचरस गेम्स, तर त्या इथं खूप जास्त खेळल्या जातात ह्या शाळांमध्ये. आणि तर त्या अशा प्रकारे हे इथंच सेटअप असतो शाळांमध्येच हा. हां, तर हे असा सेटअप असतो. मग इथं ते क्लाइम्बिंग वॉलसारखं केलेलं आहे. ते जे रेड दिसते ना, त्याच्यावर पाय देऊन मुलं चढतात. तर ते पण असं पक्ष्यांच्या आकारांमध्ये केलेलं आहे त्यांनी, म्हणजे एक फन म्हणून. आणि हे दिसते तुम्हाला बघा, ते घरासारखं केलं त्यांनी, पण हे मुलं असे चालत येतात इथून वगैरे. आणि बऱ्यापैकी हे असतं त्यांना चढायला वगैरे मदत करेल अशा प्रकारचा हा सेटअप सगळा पूर्ण शाळांमध्ये केलेला असतो. आणि इथं हे खेळ खूप खेळले जातात. म्हणजे हे, आणि हे मुलं पाऊस असो, ऊन असो, वारा असो, दररोज दोन तास ही मुलं बाहेर खेळतात. म्हणजे ती त्यांचं इम्युनिटी वगैरे डेव्हलप होते असं त्यांचं मत आहे. तर काही असेल तरी ते मुलांना बाहेर सोडतात. हे अशा प्रकारे हा सेटअप असतो. आणि ही झाडं तर बघा, आता हे छोटंसं ग्राउंड आहे, पण ह्याच्यात किती झाडं आहेत. आणि हे जे आहे तर हे गॅरेज आहे त्यांचं स्कूलचं. तर ह्याच्यामध्ये ह्यांना त्यांच्या मुलांच्या छोट्या छोट्या सायकल्स वगैरे ह्या बऱ्याच इथं ठेवलेल्या असतात. आता ते लॉक आहे. आणि हे असं ही बॅक साईड.
आणि अजून एक तुम्हाला दाखवते, जे की मी म्हणजे मी तरी भारतात पाहिलं नव्हतं, एक असं बॅलन्सिंग असतं. तर ते कशा प्रकारे असतात हे बॅलन्सिंग, तर हे बघा. तर हे असे लाकडाचे केलेले असतात आणि मग हे असं ह्याच्यावरून दुसऱ्यावर, दुसऱ्यावरून तिसऱ्यावर असं करत करत हे बॅलन्सिंग असं करतात आणि असे खेळतात हे मुलं. आणि मग इथं हे दोन तास रोज असतात त्यांचं चालू दिवसातले. हे बघा असं थोडंसं दिसतंय. आणि ह्या झाडांवर ना असे काहीतरी ते वेगवेगळे असे आकाराचे असं अडकवतात, काहीतरी मुलांचे खेळ असतात छोटे छोटे, आणि हे मुलांनीच बनवलेलं असतं सगळं काही. हे असं दिसतंय ना. मग काही मध्ये हे असतात मासे असतात, कधी कधी कुठले कुठले पक्षी असतात. आणि असे छोटे छोटे हे केलेले असतात, म्हणजे नाही का ते मुलं काहीतरी झाडं लावतात किंवा काही, किंवा मातीमध्ये ह्याच्यातून माती घेऊन ते काहीतरी बनवत असतात, त्यांचं त्यांचं सुरू असतं. आणि हे असे झाडं वगैरे आता ही पूर्ण पानगळ झालेली आहे म्हणून असं दिसतात. आणि हे क्रिसमसचं ट्री, तर हे क्रिसमसचं ट्री आहे, तर हेच एक हिरवं दिसतं इथं खरं तर. आणि असा हा बर्फ इथं आहे. आणि हां, अजून एक थोडंसं तुम्हाला दाखवते. तिथे थोडंसं त्यांनी केलेलं असतं असं की मुलांचे ॲक्टिव्हिटीज असतात, हे फोटोज वगैरे मुलांनी आता हे बनवले बघा, मुलांनी पेपरपासून बनवले त्यांनी. तर हे असे डिस्प्ले करतात ते की मुलं काय काय बनवतात किंवा त्यांनी काय काय खेळले, तर असं हे थोडंसं त्यांनी डिस्प्लेला लावलेलं असतं. आणि इथंही मुलं खेळतात ह्या बाजूला पण. तर तुम्हाला आता दाखवते थोडंसं. आणि हां, इथं मला थोडंसं अजून एक वेगळं वाटलं की त्यांच्यासाठी छोटे छोटे असे हट्स बनवलेले असतात, झोपड्या जसं आपण म्हणतो तसं. आणि हां, हे एक आहे, हे पण एक टायर्सपासून बनवलेलं आहे. तर हे पण बॅलन्सिंगसारखं असतं, मुलं याच्यावरून चालत जातात. तर हे इथले असे नवीन खेळ हे, आणि हे प्रत्येक शाळांमध्ये असतं हे असं. आणि ह्या अशा छो हट्स असतात छोट्या छोट्या मुलांना बनवलेल्या. तर आता ह्या हट्समध्ये आपण जाऊया आणि मी तुम्हाला दाखवते की ती हट कशा प्रकारची आहे आतून. म्हणजे खूप छान असतं ते खरं मुलांसाठी.
हां, तर ही हट आहे अशी, हे बघा. हां, ही अशी हट आहे ही. आणि मग छोटंसं मुलं काहीतरी इथं, हे बघा, हे केटल आणि असं काहीतरी कप असं दिलेलं आहे. आणि हे फिक्स आहे, हे लाकडी आहे पूर्ण. हां, तर इथं हे खूप असं लाकडी लाकडी लाकडांचा उपयोग जास्त करतात की जे की मुलांना लागू नये किंवा ते गंजू नये आणि खराब होऊ नये. तर अशी ही छोटी हट. आता ही दुसरी हट आहे इथं. तर ह्यामध्ये वेगळ्या प्रकारचं ते केलेलं आहे त्यांनी. हे बघा, हे असं ही ही दुसरी हट आहे. हे अशी, ह्याचा शेप पण वेगळा आहे असं. आणि इथे एक आहे छोटंसं बॅलन्सिंग केलेलं. आणि हे अशा प्रकारे हा छानसा व्हिडिओ मुलांसाठी. आणि हे असं सनफ्लॉवर केलेलं आहे त्यांनी. तर हे पण लाकडाचंच आहे. इकडे एक छोटी हट आहे, इकडे एक छोटी हट आहे. तर हे मुलं खेळतात खरं ह्यामध्ये. आणि तिथे ते पलीकडे दिसतंय तसं छोटंसं त्यांना चढायला वगैरे केलेलं आहे मुलांना. आणि हे अशा प्रकारे. आणि विशेष म्हणजे ह्या शाळांमधला एक महत्त्वाचा मुद्दा, महत्त्वाचा पॉईंट जो की मला खूप आवडला की इथं मुलांना आपले आपण सोडायला लागतं. त्यांना स्कूल बस नसतात. मोठी मुलं असो, छोटी मुलं असो, कोणत्याही मुलांना इथे स्कूल बस नसतात. त्यामुळं खूप जवळच्या शाळा देतात ते, ज्या की आपल्याला पालकांना एक चालत जाऊन त्यांना सोडता येईल अशा अंतरावर देतात. आणि स्कूल बस नसते, मग ती तुमची सोय तुम्ही तुम्हीच करायला लागते मुलांची सोय. हे अशा प्रकारे खेळणी छोटी छोटी. आणि हा छोटासा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.